हाय, नमस्कार नमस्कार. आज साडी घातली नाही बाई, मला बसायला सुद्धा इथं येणार काय होईना. लय गडबडीत गडबडीत इकडं आली आहे. लय म्हणजे लय गडबडीत आली आहे.
लेकराच्या मागं लय काम आहे ते.
लेकराच्या मागं काय थोडं काम असतं का? घरचे वडवड, बाहेरचे वडवड, कमवायचे वडवड, टेन्शनचे वडवड, सगळ्याचे वडवड करायचे. तर बघा ही कोथिंबीर कसली ताजी टवटवीतच आहे, नाही का नाही? कशी आहे पेंडे ती दिसती फक्त पिवळी, पण पिवळी नाही,
हिरवीगार आहे.
हिरवीगार आहे. हे बघा आज दुकान असं मांडलंय मी. हे बघा उजव्या हाता ते डाव्या हाताला, डाव्या हाताला काटा मांडलाय इथं. आणि हा बघा हे असं असं मांडलंय.
काटा इथं मांडून
कुठं ही इकडं ठेवायला लागेल. ठेवता का हे इकडं?
आता राहू दे.
ठेवावं चांगलं दिसल.
मग काटा एवढ्या लांब नाही इकडे ठेवणार आहे. दोन पाठीच्या मध्ये ठेवा.
काटा इथंच राहू द्या, बरं राहू द्या, पण या हाताला येतंय ना असं पडदेशीनं इकडलं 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 असं येतं या.
एक कट्टा करावा लागेल काटा.
पण इथं बसायलाच मला जागा पुरं नाही, काय करावं? हे बघा. तर ज्योतिताईला मी काय म्हणलं माहिती आहे का, ज्योतिताई तुम्ही पण 1000 रुपये तयार करा, नाहीतर मी देते तुम्हाला उसणं पासणं म्हणा. पण तुम्ही पण इथं माझ्या शेजारला बसत जा म्हणलं, आपण दोघे जण बसू एका जाग्याला. मी शिकवते तुम्हाला हळूहळू काटा, नाहीतर तुम्हाला तसला तराजू आणू. तराजू तर कळतोय ना? खरं कळतोय का तराजू? कळतोय. मग म्हणलं इकू दोघी मिळून.
अडाण्या माणसाला येत आहे तराजू.
आ
अडाण्या माणसाला पण येत तराजू.
अडाण्या माणसाला येतोय, पण तुम्ही अडाण्याच आहे की, आम्ही कुठं म्हणतोय तुम्ही लय मोठं शिकल्या सवरलेला कलेक्टर आहे म्हणून.
तुम्ही तर कुठं करा.
मी कलेक्टर नाही, पण माझं ही आहे ना,
तात्पुरतं येत आहे. आम्हाला नाही ना. आम्हाला पण आहे हो का.
तुम्ही बिगर मेंदूचा आहे.
इकडं बघा की हो का. आहे का नाही तसलं तुमच्यासारखं सेम.
हाय हाय हाय, पण त्याच्यात काहीच कामाचं नाही, त्याच्यातलं आतलं काहीच कामाचं नाही.
हाय कामाचं. कामाचं असल्याशिवाय आहे. हे कुणी ज्ञान दिलं?
आल्या आल्या एक गिराईक आलं आणि पुन्हा कुणीच नाही आलं.
हे कुणी ज्ञान दिलं तुम्हाला?
ही माझ्या माझ्या बुद्धीनं.
हम्म? हा, खरं बोलायचं.
तुम्ही खरं बोलायचं, तुम्हीच खरं बोलायचं.
खरं बोलायचं.
ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, खोटं रिटून.
माझ्यामुळे तुम्ही जमिनीला
अगोदर युक्ती माझीच होती. तुम्ही सांगा, ज्योतिताईनं ठरवलं होतं का मी ठरवलं होतं?
मी ठरवलं.
ज्योती तुम्ही नाही, मी ठरवलं होतं. तुम्ही खोटं बोलताय.
खोटं कशाला बोलायचं?
रेल्वेतले माणसं आहेत काय? न्या की म्हणावं सुक्काड बोंबील खायला.
पण त्यांना खायचं नसलं का बळच त्यांच्या भरायचं होय.
जागा बदलायला लागते आता आपल्याला. मुंग्या व्हायला लागल्या त्या. मुंग्या तर लगेच चिटकते त्या बघा.
खडं.
किती साफसफाई आहे. पाणी बिनी मारून आमच्या ननंदबाईनं झाडून झुडून काढलं इथलं. मी फक्त इथं येऊन बसले या. पोरं हसत हसतच गेली गड्या.
जागा बदलायला का मुंग्या लागल्या.
लय मुंग्या लागल्या त्या है ना.
हो काय ह्याच्यात आले मुंग्या.
आल्या का? न्या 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 तिकडं, न्या तिकडं.
अहो हलवू नका, हलवू नका.
हो का लागल्या बोंबलाला मुंग्या. एका साईडला असते ना, म्हणून तुम्हाला उचला म्हणलं होतं.
हम्म. इकडंच आहे ते, इथं सांडलेलं आहे बारीक सुकट. बोंबलायला नाही काय बोंबल तर कशावर तरी ठेवा. तवर कॅरेट झाडू.
कशावर ठेवू? ठेवा ह्याच्यावर. इथं जरी ठेवलं तरी तेच व्हायचं या. ते त्याचाच बाप आहे. तिथं काय गिरायक आलं. गिरायक लय आलं.
बघ घे काय घ्यायचं ना.
इकडे आले हो विकायला.
हा
अंग असं आता मी तू फरतड्या बी निघाला त्या
गाडा जाणार का नाही?
आणायचं आहे का?
फोटो तो
आणायचं आहे की
फरतड्या तो फोटो चालला तुझा आता पुण्याला.
पुण्याला नाही, सगळ्या महाराष्ट्रात.
हा.
घ्यायचंय का सुकाट बोंबील?
सुरुवात नाही का?
नाही खात. आणि आमची तर मॅडम म्हणले गिराईक आलं.
कधी?
आता
काय तो नेऊ काय तो?
न्यायचं काय होतंय त्याला?
चालतं.
जहागीरदाराचं तर कोणी पण घेतं, गरीबाचं घ्यावं लागतं आहे का नाही?
काय तुझ्या आज शनिवार रविवार खात नाही पाहिजे आम्ही.
होय का? आज नेऊन ठेवायचं घरी, उद्या खायचं.
नाही, उद्या रविवार आला.
परत सोमवारी बी खात नाही.
सोमवार तर काय नाही.
खातच नाही ते आता बासा का.
म्हणजे सोमवारी खात नाही ते, ते सोमवारी खाताय, शनिवारी आणि रविवारी खात नाही.
हा, रविवारी बी खात नाही. हा.
का बरं? रविवारच्या देवाला तर चालतं की उलट.
नाही चलत जुती बोला.
नाही चालत. आणि शनिवारचं काय आहे?
मारुती आपला.
मारुती.
गेला की. बरं जाऊ का फरक?
चाल की काय चाल.
आर जा की आता. तिथं म्हणायचं फरतणीचं नवरा आहे
तुला त्याचा
अहो तुम्ही बी इथंच टाकायला लागला.
म्हणायचं मी. मी काय म्हणायचं एक मिनिट, फरतणीचा नवरा आहे म्हणायचं मी, मला नेणार गाडीवर म्हणायचं त्याला.
मुंग्या द्या इथंच राहू द्या आता.
दुधात चहा पाचतो गेल्या गेल्या तुला.
चहा नका बाबा, पिऊन कटाळा आला चहा तर.
इकडं ठेवू का आता?
हं? ठेवा इकडंच, कॅरेटच ठेवा इकडं.
शिरक राहते हाडा आणायचं येतं नाही.
ते टाकाय कापड देऊ का?
आता तुला सांगू का, कापडाने तर करायचं.
सांडवलंय काय?
सांडवलं नाही व, काल कापड
ते बारीक उभं पडलंय.
तिथं ठेवलेलं ना, त्याच्यातलं थोडं थोडं सुकट पडलं म्हणून त्याला लागलं त्या मुंग्या. हो बघा आता तर लय मुंग्या झाल्या, कसं काय करावा बरं? गाडा आणायला लागतोय काय खाली? काय तुम्हाला तर सवडच होय ना. बरं झालं मुंग्या लागायच्या अगोदर तर बघितलं. आणि सगळ्या ह्याच्यात जर पसरल्या असत्या तर काय खरंच नव्हतं.
म्हणजे इथं लाव, इथं लावून असं ओढायचं.
एवढ्यातच आल्या त्या मुंग्या.
तसं नाही हो का, असं धरायचं का?
जागाच बदलायला लागल.
कुठं जागा बघ.
चला उचलायचं का आपलं गबाळ? उचलू का? परत मुंग्या लागल्यावर काय करता?
नाही ते इथं टाकलं की ते घरामुळे.
तिकडंच आता मुंग्या किती खवळ. टाक का ह्याच्यात? काय करू मग? ज्योतिताईला देऊ का भांडवल? बिचारी करन तरी पोटा पाण्याचं. मी माळावर बसन, तुम्ही गावात बसा. हा मोठ्याने बोला की जरा, का तोंड फिड नाही.
होय चालतंय.
चालतंय ना? तुम्ही बसा माझ्या जागेला, मी जाते तिकडं गावात ते माळावर. पण वडापावचं कॅन्सल होतं बरं का, वडापावचं कॅन्सल होईल मग.
वडापावच करावं.
करा मग चालू तिथं. सोमवारी का उद्या आणायचं का केमच्या बाजारात बटाटे हे? तर चला बाय.